घरात प्रवेश करताच टेन्शन सुरू होतं असं तुम्हालाही वाटतं का? मग हा एक वास्तुदोष असू शकतो. कोणत्या गोष्टींनी घरात वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यावर ज्योतिषशास्त्र काय उपाय सांगतं, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. कोणत्याही व्यक्तीसाठी घर हे जगातील सर्वात आरामदायी ठिकाण आहे. घरात प्रवेश करताच अर्धा थकवा निघून जातो. मात्र सर्वांच्याच बाबतीत असं घडत नाही. काही जणांच्या बाबतीत असं बऱ्याचदा घडतं की घरात प्रवेश करताच आपल्याला तणाव जाणवू लागतो, टेन्शन येतं, नको ते विचार मनात येत असतात. काही वेळा यामागं काही वास्तुदोष कारणीभूत असतात, ज्यामुळे घरात तणाव निर्माण होतो. घरात येताच त्यांना एक विचित्र नकारात्मकता जाणवते. कुटुंबात सतत वादविवाद अशी परिस्थिती निर्माण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा लोकांना आळशी आणि उदास सुद्धा बनवते. माणसाच्या वागण्यात कटुता आणते. यामुळे अनेक जण निराश आणि थकल्यासारखे वाटू लागतात आणि अशा परिस्थितीत त्यांना घरात राहावंसंही वाटत नाही. त्यासाठी काही गोष्टी कारणीभूत असू शकतात, जसं सूर्यप्रकाश आणि ताजी हवा. वास्तुशास्त्रानुसार घरातील वातावरण सकारात्मक राहण्यासाठी घरात जास्त काळोख नसावा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. घरात प्रवेश करताच प्रवेशद्वारावर खूप अंधार असेल तर त्यातून एक प्रकारची नकारात्मकता निर्माण होते. त्यासाठी घराच्या खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून नैसर्गिक प्रकाश आणि हवा घरात प्रवेश करू शकतात. घरातील विषारी पदार्थ आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघड्या ठेवणं. घर सकारात्मक राहण्यासाठी घरात ताजी हवा येणं फार महत्त्वाचं आहे. नैसर्गिक सूर्यप्रकाशामुळे उत्साह राहतो आणि घरातील लोकांचा मूडही सुधारतो असं मानलं जातं. एवढंच नाही तर घराच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवर ओलसर किंवा तडे गेलेले प्लास्टर देखील चांगले मानले जात नाही. त्यामुळे घरात प्रवेश करताच व्यक्तीला तणाव जाणवू लागतो. या गोष्टींकडे सुद्धा विशेष लक्ष देणंही गरजेचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे घरातील वस्तू इकडे तिकडे विखुरलेल्या असणं, नीट नेटक्या न ठेवणं. त्यामुळे घरातील लोकांच्या वागण्यात चिडचिड आणि नकारात्मकता निर्माण होते असं वास्तुशास्त्रांचं मत आहे. त्यामुळे घरातील वातावरणात तणाव निर्माण होतो आणि सकारात्मकता निघून जाते. यासाठी आपण आपल्या घरातील अनावश्यक वस्तू काढून टाकणंही आवश्यक आहे आणि घरातील वस्तू व्यवस्थित ठेवणंही महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण वापरत नसलेल्या गोष्टी गरजूंना दान कराव्या. याशिवाय आपली खोलीही स्वच्छ ठेवावी. असं केल्यानं घरात सकारात्मकतेचं वातावरण राहतं. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील पायऱ्या. अनेक वेळा घरामध्ये प्रवेशद्वारासमोरच पायऱ्या असतात. अशा स्थितीत दरवाजा उघडताच माणसाची नजर सर्वात आधी जाते ती पायऱ्यांकडे. त्यामुळे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जाही निर्माण होते असं सांगण्यात येतं. त्यामुळे घरात प्रवेश करताच व्यक्तीला तणाव जाणवतो.
जर तुमच्या बाबतीतही असं होत असेल तर वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार त्या घरातील पायऱ्यांसाठी काहीतरी उपाय नक्की करावे. किंवा घरच्या घरीसुद्धा आपण एक उपाय करू शकता, तो म्हणजे घराचं दार उघडताच आपली नजर त्या पायऱ्यांकडे जाऊ नये यासाठी काहीतरी अडथळे त्या पायऱ्यांसाठी निर्माण करावेत. यासाठी आपण घराच्या प्रमुख दरवाजावर फुलांची झाडेसुद्धा लावू शकतो, जेणेकरून घराचा दरवाजा उघडताच आपली नजर थेट त्या रंगीबिरंगी फुलांवर जाईल आणि आपला दिवसही चांगला जाईल. याशिवाय काही घरं अशीही बांधली असतात की शौचालयाचा दरवाजा घराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी समोर असतो. हे देखील वास्तुशास्त्रानुसार चांगलं मानलं जात नाही, त्यामुळे व्यक्तीच्या मनात नकारात्मकता येऊ लागते. आपल्या घरातील वॉशरूमचा दरवाजा अशाच पद्धतीने बनला असेल तर त्या वॉशरूमच्या दरवाजाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करावा. असं करणं शक्य नसेल तर दारात जवळच दरवाजा लावावा, जेणेकरून येणाऱ्या व्यक्तीला शौचालयाचं थेट दर्शन होणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे तुटलेलं फर्निचर. साधारणपणे घरामध्ये प्रवेशद्वारावर एक ड्रॉइंग रूम असते. ही काही समस्या नाही, पण त्या ड्रॉइंग रूममध्ये एखादं जुनं किंवा तुटलेलं फर्निचर ठेवलं असेल तर ते अजिबात चांगलं मानलं जात नाही. त्यामुळे घरात नकारात्मकता वाढू लागते आणि लोकांच्या मनात ताणतणाव निर्माण होतो. आपल्या घराच्या ड्रॉइंग रूममध्ये असंच तुटलेलं फर्निचर असेल तर ते फेकून द्यावं किंवा ते लगेचच दुरुस्त करून घ्यावं. याशिवाय घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी vastushastra उत्तम उपाय सुचवतं. त्यानुसार मीठ हा घरामध्ये वापरण्यात येणारा एक असा घटक आहे ज्यात नकारात्मक ऊर्जा काढण्याचा गुणधर्म असतो. तर या मिठाचे सुद्धा साधे सोपे उपाय आपल्या घरात आपण नक्की करावे. जसं लादी पुसताना त्या पाण्यामध्ये समुद्री मीठ मिसळावं, कारण यामुळे आपल्या घराचं वातावरण सकारात्मक बनतं. मात्र हा उपाय गुरुवारी करू नये. आठवड्यातून एकदा तरी समुद्री मीठ टाकून त्या पाण्याने लादी पुसावी. याशिवाय काचेच्या भांड्यामध्ये समुद्री मीठ ठेवल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते. म्हणून घराच्या नकारात्मक वाटत असलेल्या जागी एका वाटीमध्ये मीठ भरून ठेवावं आणि आठवड्याच्या आठवड्याला ते बदलत राहावं. आपल्या घराच्या बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर तेथे सुद्धा एखाद्या भांड्यामध्ये मीठ टाकून ते भरून ठेवावं. ते सुद्धा आठवड्यातून एकदा बदलत राहावं. असं केल्यानं घरातील कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तो दूर होण्यास मदत मिळते असं vastushastra सांगतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे अनेक जणांच्या बाबतीत असं बऱ्याचदा घडत असतं की घरात प्रवेश करताच आपल्याला तणाव जाणवू लागतो, टेन्शन येतं, नको ते विचार मनात येत असतात. तर या सर्व गोष्टींमागे वास्तुदोष हा कारणीभूत असतोच. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार सुचवलेल्या उपायांचा अवलंब करावा आणि घरात सकारात्मक शक्ती वाढण्यास मदत करावी किंवा यासाठी योग्य त्या वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन आपल्या घरात बदल केले जाऊ शकतात.
शिवाय वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात बेडरूम असेल तर ती बेडरूमची रचना वास्तू अनुसारच करावी. त्यामुळे सुद्धा आपल्या घरात तणाव कधीच निर्माण होत नाही असं म्हणतात. त्यासाठी पलंगाच्या समोर आरसा किंवा एखादा टी व्ही नसावा. त्याचं कारण असं की आपण ज्या बिछाण्यावर झोपतो त्यातून आपलं प्रतिबिंब त्या आरशामध्ये दिसतं आणि यामुळेच घरगुती व्यत्यय आणि भांडणं निर्माण होत असतात. शिवाय बेडरूमच्या भिंती तटस्थ किंवा मातीच्या टोनमध्ये रंगवल्या पाहिजेत, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जा पसरते. मात्र घराच्या भिंती कधीही काळ्या रंगाच्या नसाव्यात. या व्यतिरिक्त बेडरूममध्ये कधीही देवघर असू नये. शयनकक्षात पाणी किंवा कारंजे दर्शवणारी चित्र नसावी, कारण यामुळे सुद्धा भावनिक उद्रेक होतो असं सांगितलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला काय असावं याचा सुद्धा उल्लेख आहे. घराचा मुख्य दरवाजा नेहमी उत्तर ईशान्य किंवा उत्तर पूर्व, पूर्व पश्चिम असा असावा, कारण या दिशांना घराचं मुख्य दार असणं शुभ मानलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार घर बांधताना स्वयंपाकघर नेहमी आग्नेय कोनातच म्हणजे पूर्व दक्षिण दिशेला असावं. यामुळे मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. या ठिकाणी स्वयंपाकघर असल्यासही शुभ फळ मिळतं. त्यामुळे स्वयंपाकघर पूर्व दक्षिण दिशेलाच करणं चांगलं मानलं गेलंय. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक वास्तू उपाय दिला जातो. तर आधी सांगितल्याप्रमाणे घरात प्रवेश करताच तुम्हालाही टेन्शन सुरू होत असेल तर नक्कीच हा वास्तुदोष असू शकतो. त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा आणि घरच्या घरी काही सोपे साधे वास्तुशास्त्रानुसार सुचवलेले उपाय नक्कीच करून पाहावेत. त्याचे योग्य लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होतील. तुम्हालाही घरात शिरल्याबरोबर अशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागलं का आणि त्यासाठी तुम्ही काय उपाय केलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.